सर्व बोटी बघा कशा वरती घेतात आहेत.
बघा किती मेहनत आहे मित्रांनो, बघा. बाबा नमस्कार मंडळी, मी किरण धामणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आता आलो आहे आड्यामध्ये आणि आड्यामध्ये आज पहिल्यांदा या वर्षाची पहिली जी masemari आहे त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि आजचा जो अनुभव आहे तो जरा खतरनाक असणार आहे आणि स्पेशल देखील असणार आहे. तरी व्हिडिओ व्हिडिओवर बनून राहा. आपल्याला बघायचं आहे की bhilij masemari कशी करणार ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण चाललो आहे तिकडे बंदरावरती, मी तिकडं सगळं दाखवतो तुम्हाला. चला तर आपण निघूया, ठीक आहे. ह्या इकडे बोटी आहेत आणि आम्ही आलो इकडे आता निघायला. आता इकडे बोटी आहे, हे बघा ह्या साईडला काढलेल्या बोट आहे सगळ्या. आणि बघा ह्या बोटीने आम्ही जाणार आहोत इकडे. हे हे बोट आहे ते समोर, हे सगळे आमचे आहेत पार्टनर, सगळे सगळे आहेत, सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर जातोय आम्ही आज पहिल्यांदा. बघूया कसा अनुभव असणार आहे. फायनल आम्ही तयार झाले पूर्ण, आता निघालो इकडे. हे सगळे आहेत सहकारी. फायनल बोट उतरलेली आहे इकडे पाण्यामध्ये आणि आता निघालो इकडे. का कुठे गेला तो? इकडे यश पण आहे. ॲक्च्युली काल आलो होतो आम्ही, काल वारा जास्त असल्यामुळे थांबलो होतो, आज सकाळी निघालोय.
तर तुम्ही बघता मित्रा, चला आजचा एक्सपिरियन्स बघूया आपण काय असणार आहे. खूप मजा नाही. GoPro turn off, GoPro turn off.
Finally आम्ही इथून निघालेलो आहोत. हे सगळेजण बोट स्टार्ट केलेले आहे आणि बस निघालोय. एंट्री करतो थोड्या वेळाने समुद्रामध्ये, खाडीमध्ये. इकडे मंदिर आहे इकडे बघा.
पद्मा काय पद्मा इकडे इकडे मारा भाषा.
आता आपण बाहेर जायला निघालो बोटीमधून आहे.
त्या साईडची जाऊ आणि होंडा असला तर.
टर्न ऑफ.
आणि ते काय म्हणून
मित्रांनो, हे बघा, तुम्ही बोलता ना की अं, पावसाळ्या टायमामध्ये काय नसतं जायसाठी रिस्क.
तेच नाही मला. हे काय बोलते ते हो?
हा बघा किती मोठमोठ्या लाटा येतात बघा, पूर्ण बोट पूर्ण उडते आहे.
हे खतरनाक पाणी आहे. चला रे वा.
ते काय राहिले बोल त्याला मसाला काय रिस्क आहे हो.
हो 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 हो.
किती मोठमोठ्या लाटा येतात.
हे बघा मित्रांनो, आपण आता आलोय harnaiच्या ब- बंदरावरती आपण आहोत आणि बघता इकडे खोल समुद्रात पहिल्यांदाच मासेमारी करण्यासाठी नौका गेल्या, आता येतात परतीच्या वाटेकडे तिकडे. आणि आता आहे ना bhilij, एक bhilij म्हणून एक छोटा एक म- म- मच्छी असते, त्याची मासेमारी होते आणि ते आज बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. ह्या सगळ्या आल्यात ना नौका, त्या सगळ्या bhilij मासेमारी करूनच आलेल्या आहेत आणि त्या आपण बघतो इकडे. बघा, ह्या वरती आणण्याचं काम चालू आहे सध्या त्यांच्याकडून. कशा प्रकारे वरती आणल्या जातात ना ते आपण बघणार आहोत. बघा, ह्या किनारे आल्यानंतर एका गाडीवरती तिला ठेवलं जातात आणि त्याला ओढत ओढत असं आणलं जातं. ठीक आहे, बघा आता थोड्या वेळाने दिसेल तुम्हाला. जवळ जातो आता आपण. समुद्र खवळलेला आहे बघा. मध्ये बघा, एक चारी बाजूने वेढलेला एक मध्ये एक किल्ला दिसतो तुम्हाला इकडे. आणि या साईडला सगळ्या बघा नौका आहेत तिकडे लागलेल्या बघा. या सगळ्या नौका आहेत या साईडला, bhilij मासेमारी करून आलेल्या आहेत सगळ्या. बघा मित्रांनो, आज लाटा थोड्या जास्त आहे, त्याच्यामुळे समोर बघता एक नौका थोडीशी क्रॉस झाली आणि बघताय कोळी बांधव किती प्रच प्रचंड प्रमाणात त्यांना मेहनत करावी लागते मच्छीमारी करण्यासाठी. अं, जीवावरचं काम आहे मित्रांनो. बघताय आपण समोर अं, बाकीचे सगळेजण मदत पण करतात त्यांना नौकेला अं, किनाऱ्याला आणण्यासाठी. बघताय आपण, प्रचंड मेहनत असते मित्रांनो, कोळी बांधवांना खूप मेहनत करावी लागते मच्छीमारी करण्यासाठी. आणि आज थोडंसं वातावरण खराब आहे, त्याच्यामुळे अं, थोडासा प्रॉब्लेम झालेला दिसतोय मित्रांनो, आपण बघताय.
हे बघा पाणी किती जोराने येत आहे, लाटा किती जोराच्या आहेत बघा, दिसतंय आपल्याला. हे इकडे माणसं आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे बघा तुम्ही बघताय सगळ्या बोटी वरती आणण्याचं काम चाललेलं आहे. आणि या साईडला हे बघा, या साईडला एक बोट वरती आणण्याचं काम चाललंय आणि ती बहुतेक बोट आहे ना तिकडे हे झालं होतं, समुद्रामध्ये गेली होती, तिला वाचवण्याचं काम केलेलं आहे बघा. आले वरती समुद्र किनारा घेतलं त्यांनी, दिसतंय बघा तुम्हाला इथे. काय सगळेजण जाऊन तुला वरती आणलं, ते बहुतेक बुडाली होती बोट आहे ना रे. अरे बापरे, सर्व वरती आणण्याचं काम चाललंय बघा, कसं खेचतायत बघा कसे. हे बघा, हे बघा मच्छी बघा किती आले जाळ्याला, पुरा जाळा भरून भरून आहे मच्छी बघा. बापरे, जाळा फुल भरून मच्छी आहे बघा, कसा हा जाळा भरलाय बघा पूर्ण, जाळा भरलेला बघा पूर्ण मच्छीने. किती मेहनत असते बघा मित्रांनो, किती मेहनत, प्रचंड मेहनत आहे इकडे. मच्छी बघा, ही दुसरी बोट आहे, ही आता दुसरी बोट आहे बघा. ही पण आता वरती आणण्याचं काम चालू आहे मित्रांनो. बघा कसे प्रचंड मेहनत आहे बघा किती. हे बघा ह्या याच्यामध्ये पण कितीतरी मच्छी आहे बघा, पूर्ण भरून भरून मच्छी आले बघा, खूप मच्छी आहे बघा मित्रांनो. आणि मेहनत पण तेवढीच आहे आणि जीव धोक्यात टाकून बघा सगळी मच्छीमारी केली जाते बघा.
हे बघा. सर्व बोटी बघा कशा वरती घेतात आहेत.
क्लोज घे ना, क्लोज घे ना इथला. बघा किती मेहनत आहे मित्रांनो बघा.
जायचं.
लावा मित्रांनो, हे सगळे बघा पुरं जाळे भरून भरून आले. हा व्हिडिओ आहे ते, फोटो काढ फोटो.
काय होतं?
तुम्ही कुठले इकडचे?
हो.
हे बघा मित्रांनो, आता फायनल आम्ही निघालो घरी. अं, सकाळी आम्ही निघालो मच्छीमारी करण्यासाठी इथूनच ह्या बंदरात जाणार होतो, परंतु तिकडे गेल्याच्या नंतरला लाटा जास्त होत्या, त्याच्यामुळे आम्हाला जाणं शक्य झालं नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही harnaiला गेलो आणि तिथली मा मासेमारीचा जो व्हिडिओ आहे तो आपण शूट केलेला आहे, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. कसा व्हिडिओ वाटला ते आपण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.